Audio Jungle.
सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
Audio Jungle.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शालेय जीवनातील संस्कार, प्रामाणिक अभ्यास व प्रयत्नातील सातत्य यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्यातील व्यक्तिमत्व घडत असते. जिल्हाधिकारी अमोल येडगे. विद्यार्थी हा शालेय जीवनातच घडत असतो. शाळेमध्ये विद्यार्थ्यावर चांगले संस्कार होत असतात. शालेय जीवनातील संस्कार, प्रामाणिक अभ्यास, प्रयत्नातील सातत्य यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्यातील व्यक्तिमत्व घडत असते, असे प्रतिपादन कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. ते येथील श्री बाहुबली विद्यापीठ संचलित जनतारा कल्पवृक्ष विद्यामंदिर व अक्काताई नरसप्पा नांद्रेकर ज्युनियर कॉलेजमध्ये प्रज्ञावंत विद्यार्थ्यांच्या सन्मान सोहळ्याप्रसंगी बोलत होते. जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी कष्टारी कष्टाची तयारी ठेवावीच लागते. यशाला कोणताही शॉर्टकट नसतो. जिद्द, चिकाटी, ध्येयाप्रती समर्पण भावना या गोष्टी यशासाठी कारणीभूत ठरतात. कार्यक्रमाची सुरुवात गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या प्रतिमापूजन व दीपप्रज्वलनाने झाले. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक दीपक वाडकर यांनी केले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांचा प्रशालेकडून सत्कार करण्यात आला. यावेळी पाचवी, आठवी स्कॉलरशिप व एन एम एम एस दहावी, कला, क्रीडा व संगीत क्षेत्रामध्ये राज्य व राष्ट्रीय स्तरावर यशस्वी विद्यार्थ्यांचा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी यशस्वी विद्यार्थी उज्ज्वला पाटील व अभिजित कोथळे यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष धनपाल देमापुरे, नांद्रेकर ज्युनियर कॉलेजचे चेअरमन राजेंद्र नांद्रेकर व सर्व कमिटी सदस्य, प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका संगीता शेटबाळे, अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. आभार पर्यवेक्षक विनोद मगदूम यांनी मानले, तर सूत्रसंचालन श्रेया आवटी, अन्विषा पाटील, मैथिली चौगले व श्रेयशी ककडे यांनी केले. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.